या बातमीचे प्रायोजक आहेत आर के अर्थ मूव्हर्स मंद्रुप. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव.
ठराव करून प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु त्या विभागाचं मत आहे की जिल्हा नियोजन विभागाचा ठराव पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण ठराव केला तर तो प्रस्तावाला मान्यता मिळू शकते.
करून टाक.
दुसरं, आपलं मंद्रुपला ट्रामा सेंटर मंजूर आहे, म्हणजे पाच सहा वर्षापासून मंजूर आहे, पण तिथे जागा उपलब्ध होत नाही आणि मग ते ट्रामा सेंटर पुढे सरकत नाही किंवा कामाची गती येत नाही. मला असं वाटतं की सी ओ मॅडमनी जरा थोडंसं तिथं कुठेतरी जागा देण्याची करावी, म्हणजे आपल्याला ते काम सर, विशेष करून राज्य सरकार सीमावर्ती भागावरती लक्ष देते. जवळपास सतरा अठरा गावं सीमावर्ती भागातली आहेत. माझी विनंती आहे आपल्याला की सीमावर्ती भागाला राज्य सरकारने अजून काही तरतूद केली आहे का नाही माहिती नाही, दिसत पण नाही, पण आपल्याला जिल्हा म्हणून मला असं वाटतं की सीमावर्ती भागासाठी थोड्या थोड्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या सुविधासाठी, कारण खूप शेवटचा भाग असल्यामुळे ते वंचित राहिलेला आहे आणि म्हणून सीमावर्ती भागातली जी काय पंधरा सोळा गावं आहेत याच्यासाठी जरा विशेष तरतूद आपल्या जिल्हा नियोजनमध्ये करावी असं मला वाटतं. जुळे सोलापूरला आता नाट्यगृहासाठी प्रस्ताव राज्य सरकार महापालिकेनं राज्य सरकारकडे दिलेला आहे, राज्य सरकार ते करत, पण याचबरोबर बस स्थानकाची सुद्धा गरज आहे. आणि मला असं वाटतं की तुमचं आभार मानतो नाट्यगृहासाठी.
नाही, या व्यतिरिक्त काय बापू, या व्यतिरिक्त बस.
ते मला असं वाटतं की निधी तर तो जागा उपलब्ध मान्यता सरकारने दिल्यानंतरच आपल्याला निधीची गरज आहे, त्यात तर तुम्ही घोषणा केलेली आहे आणि बहुतेक या संमेलनाच्या वेळेस बहुतेक होईल असं आपण अपेक्षा करू. म्हणजे
राज्याचा सांस्कृतिक विभाग त्या सभागृहावर पैसे देईल आणि बाकीचे त्यांचे कायदेशीर विषय होते रिझर्वेशन वगैरे ते सगळे त्यांनी सॉर्ट आउट केले आहेत. त्यामुळे तुम्ही हे गृहीत धरा की ते जुळे सोलापूरमधलं ऑडिटोरियम पूर्ण होईल. पुढचा मुद्दा काय करणार तुम्ही?
बस स्थानकासाठी सुद्धा अशी गरज आहे जागे. बस स्थानक इकडे दोन झाले, तिकडे मोठी वस्ती वाढत चाललेली आहे, पण त्या भागामध्ये बस स्थानकच नाही. मला असं वाटतं की नवीन बस स्थानकाच्या बाबतीमध्ये जर महापालिकेने जागेचा ठराव करून दिला तर मग आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करू शकतो. अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेचे अकरा कोटी म्हणजे चौदा पंधरा पासून ते आतापर्यंत अकरा कोटी परत पाठवा लागले. माझी विनंती आपल्याला की एकतरी राज्य सरकारकडून पैसे मिळत नाही आणि अखर्चित राहिल्यामुळे आपण जर परत पाठवत असेल तर मला असं वाटतं की आमची निष्क्रियता आहे त्याच्यामध्ये.
आणि म्हणून माझी विनंती आहे की हे खर्चित कशा पडतील, कारण या वर्षीची सुद्धा साडे एकतीस कोटी रुपये आहे, ते सुद्धा अखर्चित आहे. माझी विनंती आहे त्या त्या विभागाला जर म्हणजे त्या त्या विधानसभा क्षेत्रात सगळीकडे कुठे गरज असेल त्या ठिकाणी खर्च करावा असं वाटतं. तसंच जिल्हा परिषद समाज कल्याणचं सुद्धा त्रेपन्न कोटी रुपये अखर्चित दिसतात त्याच्यामध्ये. तर मला वाटतं की शेवटच्या टप्प्यामध्ये एकदम तीन महिन्यामध्ये हा त्रेपन्न कोटी खर्च प्रॅक्टिकली होणार नाही आणि मग खर्च करायचा आहे म्हणून काहीतरी चुकीची कामं होणं वगैरे होण्याची शक्यता असते. मला असं वाटतं ह्याच्यावरती जरा विशेष लक्ष देण्याची गरज असं वाटतं. शाळा दुरुस्तीच्या बाबतीमध्ये अनेक शाळांचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे, पाडा म्हणून काही सूचना आलेल्या आहेत. जवळपास एकशे दहा एकशे पंधरा वर्षापूर्वीच्या शाळा आहेत. विशेष करून महापालिका हद्दीतल्या शाळा ज्या जिल्हा परिषदकडून आल्या आहेत, मध्यंतरी आपण दोन कोटी चार कोटी देतो म्हटलं होता, तर त्या जर शाळेला पैसे दिले तर ह्या शाळा सुद्धा दुरुस्त होतील आणि विद्यार्थ्यांचं सुरक्षितता वाढेल. कारण तिथं असुरक्षितता खूप वाढल्या, कारण स्ट्रक्चर ऑडिट काय केल्यानंतर ते पाडा म्हणून सूचना दिलेल्या आहेत. त्यासाठी सुद्धा तुम्हाला विनंती आहे की अनेक ठिकाणी स्मशानभूमी नाही, स्मशानभूमीला जागा नाही आणि जागा नसल्यामुळे विकसित होऊ शकत नाही. आणि माझी विनंती आहे की जिल्हा परिषदला कलेक्टर महोदयांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमीला जागा नाही आणि मग कुठेही रस्त्यावरती प्रेत जाळायचं, दहन करायचं, मला असं वाटतं की ह्या गोष्टी कुठेतरी थांबवल्या गेल्या पाहिजे. हा विषय गंभीर आहे. आपण जरा दोन्ही विभागांनी जिल्हा परिषद आणि कलेक्टर महोदयांनी याच्यावर लक्ष द्यावं. यावर्षी पीक कर्जाचं सुद्धा वाटप खूप कमी झालं आहे आणि मला या निमित्ताने विनंती करायची आहे, शेतकऱ्याला पीक कर्जाचं वाटप हे त्याचा लाभ मिळतोय, तीन लाखाच्या बिनव्याजी कर्ज आहे त्याचं मिळत नाही, त्याचा लाभ सुद्धा मिळवून द्यावा. आणि अतिवृष्टीचं अनुदान थोडंसं प्रलंबित आहे, आपण जरा पाठपुरावा करून ते अतिवृष्टीचं अनुदान.
आत्ताची अतिवृष्टी का?
गेल्या अतिवृष्टीचं साहेब राहिले.